जय महाराष्ट्र. सध्याच्या घडीला जर बघितलं तर आपल्या राज्यात शांतता आणि सुव्यवस्था चालली ती फक्त आणि फक्त आपल्या पोलीस बांधवांच्या जीवावर चालली. पण काही आमदार आपली राजकीय पोळी भाजण्याच्या हेतूने राज्यात कुठलीही घटना घडली ना तर फक्त पोलिसांना टार्गेट करतायत, पोलिसांना अर्वाच्य भाषेत बोलतायत, पोलिसांच्या कुटुंबापर्यंत जातायत. आता एक राजकीय महाशय पोलिसांना कोणत्या भाषेत बोललेत ते आपण पहिलं बघूया.
आहे. गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना, तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना, ते बायकोला फोन पण लागणार नाही.
बघितले, राजकीय महाशय स्वतः स्टंटबाजी करण्याच्या उद्देशाने पोलिसांच्या बदल्या अशा जागी करणार बोलतात की त्यांच्या बायकोचाही त्यांना फोन लागणार नाही. हे कुठलं टार्गेट आहे? राज्यात ज्या घटना मुलींबद्दल घडतात त्या खरंच वेदनादायक आहेत आणि त्या वेदनादायक घटनेंना आळा घालण्यासाठी त्या आरोपींना पकडणारा पण आपला पोलीस बांधव आहे. एका एका दोन दोन दिवसात त्या पोलीस बांधवांनी त्या आरोपीला पकडून शिक्षेला पात्र केले. पण त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्ट जर पोलिसांना टार्गेट करणार असेल ना, तर हे महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना कधीच खपवून घेणार नाही. आपली राजकीय पोळी भाजायची, समोर बसलेल्या जनतेला जर हसवायचे, समोर बसणाऱ्या जनतेच्या मनात जर जागा निर्माण करायची, तर विनाकारण पोलिसांना या भाषेत बोलू नका. जर एवढीच जर तुमच्यात धमक आहे ना, तर स्वतःचं पहिलं पोलीस संरक्षण काढा आणि त्याच्यानंतर पोलिसांना अशा गोष्टी बोलून दाखवा. मग आम्ही दाखवतो की महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना काय आहे. इथून पुढे जर पोलिसांना कोणत्याही भाषेत जर आमच्या कुटुंबावर जर तुम्ही येणार असाल, तर हे महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना कधीच खपवून घेणार नाही. आपले संस्कार यामधून दिसून येतात. आपल्या कुटुंबाला गुगलवरती कोणत्या प्राण्याने सर्च केलं आपलं कुटुंब दिसतंय ना, पहिले हे बघून घ्या. आमच्या कुटुंबावर यायच्या अगोदर आपण कोणत्या संस्कारातून आले आपल्या भाषेतनं दिसून येतोय. ही शेवटची वॉर्निंग आहे महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेतर्फे तुम्हाला. इथून पुढे जर खाकीवरती एकही अपशब्द आला तर स्वतःचं पोलीस संरक्षण काढा आणि जर एवढी धमक असेल तर संरक्षण काढून पोलिसांवरती बोलून दाखवा. मग आम्ही दाखवतो महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना काय आहे ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.